पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नवीन पारावे, आपण पाहतात Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. मंडळी, आज कुणबी समाज संघ उन्नती शाखा तळा ज्यात 10वा वर्धापन सोहळा आहे. आज आपण पाहिला तर अख्खा हजारो पब्लिक ते जमा झालेलं आहे. तर आपण जाणून घ्या कुणबी समाजाचे अध्यक्ष श्री शिंदे साहेब यांच्याकडून. नमस्कार.
हां, नमस्कार.
साहेब, आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा आपण काय सांगू शकाल?
कार्यक्रम आपण हा आजचा हा जो युवा मेळावा आहे, हा 10वा वर्धापन दिन साजरा या ठिकाणी होत आहे. तमाम समाज कुणबी बंधू भगिनी तसंच बहुजन समाज या ठिकाणी उपस्थित आहे आणि एक चांगला संदेश बहुजन समाजाच्या प्रती जावा आणि आपलं गाव कसं असावं, आपल्या गावात आपण काय केलं पाहिजे, आपलं कर्तव्य काय, समाजाला कसं दिशा देण्याचं काम केलं पाहिजे, समाजामध्ये काय चाललेलं आहे, मागे काय चाललं होतं, आज काय चाललं आहे, उद्या काय, भविष्यात काय चालणार आहे, या गोष्टीचा संपूर्ण आढावा या ठिकाणी आम्ही मांडणार आहोत. आणि एकूणच गाव तसं चांगलं म्हणजे गाव होतं आणि कसं असायला पाहिजे या अनुषंगाने हा आम्ही एक कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे आणि नक्कीच चांगल्या प्रकारचा संदेश आमच्या या कलामंचाच्या मार्फत आपल्याला आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि नक्कीच या माध्यमातून संपूर्ण बहुजन समाजाला या ठिकाणी दिशा देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत आणि हीच आमची रूपरेषा या ठिकाणी या निमित्ताने आहे. धन्यवाद.
साहेब, आपल्या कुणबी समाजामार्फत कुठले कुठले उपक्रम राबवले जातात?
सर्वप्रथम आपल्या न्यूज चॅनलचं मनापासून इथं आभार व्यक्त करतो. आम्ही समाजाच्या वतीने आपण इथं एक कव्हर करण्यासाठी इथं आलेले आहात. खऱ्या अर्थाने आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी ऐतिहासिक आनंदाचा आणि स्वाभिमानाचा आहे, कारण 10 वर्षाचा प्रवास आपण इथे ह्या युवा मेळाव्याच्या माध्यमातून आपण लोकांना सांगणार आहोत, आपल्या समाज बांधवांना सांगणार आहोत समाज काय करतोय. आपले टोटल 12 विभाग आहेत. 12 विभागाच्या अंतर्गत आपण मागचे 10 शाखेच्या मार्गदर्शनाखाली मागचे 10 वर्ष आपण सातत्यपूर्ण समाजामध्ये परिवर्तन करण्याचे काम करत होतो. त्यामध्ये शिक्षण विभाग असेल, IT विभाग असेल, क्रीडा विभाग असेल, अनेकसे 12 विभाग आहेत. या 12 विभागाच्या माध्यमातून आपण समाज परिवर्तनाचं काम सुरू आहेत. फक्त ह्या प्रवाहामध्ये आमच्याबरोबर शाखा, प्रत्येक गाव, प्रत्येक गावप्रतिनिधी, अध्यक्ष सर्वांचा सहभाग आहेत आणि जे काही हे काम चालू आहे ते सर्वांच्या सहकार्याने चालू आहे.
आपल्याबरोबर राजेश शिकवण सर सुद्धा आहेत, त्यांच्यावर आपण जाणून घेऊया. सर, आपण काय बोलू शकता या कार्यक्रमाबद्दलच्या?
सगळ्यात पहिल्यांदा गाव हा समाजाचा कणा आहे, त्या अनुषंगानं ही थीम घेऊन आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. तळा तालुक्यातील 72 गावं आणि त्याच्यातला संपूर्ण समाज आज या ठिकाणी एकटवला आहे. खऱ्या अर्थानं पुरोगामी चळवळ, शिवशाहू आंबेडकर फुले यांची चळवळ घेऊन जाणारा हा समाज आणि या समाजाच्या माध्यमातून जे विविध उपक्रम होत आहेत, विविध जे काही विशेष मान्यवर आहेत यांना या ठिकाणी आपण निमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी महिला असतील, मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. गाव काम करत असताना काम कसं आणि त्याच्यातले बारकावे ह्या चळवळीतून मिळणार आहे. दर असतो. ह्या मेळाव्यातून 12 वर्ष काम करण्यासाठी जी काही ऊर्जा मिळालेली आहे आणि 12 महिने पुढचे ह्या ह्या मेळाव्यातून आपल्याला ऊर्जा आणि दिशा मिळणार आहे. त्यामुळे हा मेळावा अत्यंत अभूतपूर्व आणि वेगळ्या स्वरूपाचा नक्कीच राहणार आहे. मी आपल्या या उपस्थित सर्वांचं आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे कोण प्रेक्षक पाहत आहेत यांना सगळ्यांना सांगू इच्छितो की ह्या चळवळीमध्ये आपण सगळे सामील व्हा आणि हा आपण जी चळवळ आहे ती पुढे आपण सगळ्यांनी मिळून घेऊन जाऊयात.
आज कुळे साहेब, आपल्या या आजच्या कार्यक्रमाबद्दल आपण काय सांगू शकता?
मी एवढं सांगू शकतो, आजचा कार्यक्रम हा न भूतो न भविष्यतो असा आहे. कुणबी युवा तळा 10वा वर्धापन दिन असा जे जल्लोषात साजरा करूया आपण सगळ्यांनी मिळून.
धन्यवाद.